हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या मुलांना परीक्षेत यश मिळावं यासाठी प्रत्येक आई झटत असते. प्रत्येक आईला वाटत असतं की माझं मूल शिकत आहे तर त्याला यश मिळावं, असं प्रत्येक आईला वाटतं. म्हणजे आपलं मूल अभ्यास करतं परंतु त्याचा अभ्यास लक्षात राहत नाही किंवा परीक्षेच्या काळात परीक्षेला जात असताना त्याने अभ्यास केलेला असतो तो लक्षात राहत नाही आणि तो विसरतो किंवा परीक्षेत चांगले गुण त्याला मिळत नाही किती मेहनत केली तरी सुद्धा. तर आपल्याला सुद्धा म्हणजे मुलांना तर वाईट वाटतंच, परंतु आईला सुद्धा वाईट वाटत असतं. तर आज मी त्यावरच तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे प्रत्येक आईने ही सेवा करायची आहे आपल्या मुलांसाठी. म्हणजे तुमच्या मुलांना परीक्षेत यश मिळावं, म्हणजे जेव्हा तुमची मुलं परीक्षा देतील तर त्यात त्यांना चांगलं यश मिळणार आहे, म्हणजे त्यांना चांगले गुण मिळणार आहेत, म्हणजे चांगल्या पर्सेंटेजने तुमचे मुलं पास होतील. म्हणून प्रत्येक आईने ही सेवा करायची आहे. तुमच्या मुलाच्या बाबतीतही असं होत असेल, तुमचं मूल खूप अभ्यास करतं आणि त्याला यश मिळत नाही, त्याला चांगले गुण मिळत नाही, चांगले टक्के मिळत नाही त्याला, तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तर त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि बुद्धी सगळ्यांनाच लागते, फक्त मुलांना लागत नाही. तर माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपल्याला सगळ्यांना बुद्धी पाहिजे. आपण बऱ्याच गोष्टी बघा घरात विसरत असतो, म्हणजे ही वस्तू कुठे ठेवली किंवा एखादा काम आपल्याला करायचं असतं ते सुद्धा आपण विसरत असतो. तर ह्या गोष्टी का होतात? कारण आपली बुद्धी चालत वयोमानानुसार म्हणजे तीशी चाळीशी नंतर आपल्याला विसराळूपणा येतो. तर तो का येतो? कारण आपल्याला बुद्धीची गरज असते. तर बुद्धीची गरज प्रत्येकाला आहे, तर प्रत्येकाने गणपती बाप्पांची सेवा करायची असते. आणि sankashth chaturthi आणि angaraki chaturthi महिन्याच्या दोनच chaturthi असतात, तर या दोनही चतुर्थींना गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक होणं गरजेचं आहे. प्रत्येकाने या दिवशी अभिषेक करायचा म्हणजे करायचाच आहे. परंतु आजची जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली, ती म्हणजे आपल्या मुलांसाठी आहे. ही सेवा म्हणजे स्वतः मूल सुद्धा करू शकतं. जर तुमचं मूल मोठं असेल, म्हणजे चौदा पंधरा वर्षाचं असेल तुमचं मूल किंवा त्याहूनही मोठं असेल, तर तो सुद्धा ही सेवा करू शकतो. आणि जर त्याला शक्य नसेल, लहान मुलं आहे त्याला काही करता येणार नाही, तर तुम्ही करू शकता ती सेवा. तर प्रत्येक आईने ही सेवा करायची आहे. किंवा घरात आई नसेल, म्हणजे आता काहींना आई नसेल तर वडील सुद्धा करू शकतात, किंवा काकू असेल, मावशी असेल, मामा असेल, कोणीही ही सेवा करू शकतो. आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची आहे, तर तुमच्या मुलाला नक्की चांगले गुण मिळणार आहेत. तर विश्वासाने करा, कुठल्याही गोष्टीत विश्वास असेल तरच कुठली गोष्ट होते. माझ्यावर विश्वास नाही ठेवला तरी सुद्धा चालेल, परंतु गणपती बाप्पांवर विश्वास ठेवा, कारण ते बुद्धीचे देवता आहेत. जर तुम्ही त्यांची कोणती सेवा केली तर तुमच्या मुलांना आणि बुद्धी मिळाली तुमच्या मुलांना तर तुमची मुलं नक्की चांगल्या मार्कांनी पास होणार आहेत, यात काही शंकाच नाही. तर आता ही सेवा तुम्हाला कशी करायची ते मी सांगते. पिरियड सूतक विटाळ काही आलं तर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता सेवा काय करायची ते सांगते. तर तुम्हाला ही सेवा परीक्षेच्या तीन दिवस आधी करायची आहे, म्हणजे आज नऊ तारीख आहे, आज तुमच्या मुलाचा पहिला पेपर आहे तर तुम्हाला नऊ आठ सात म्हणजे सहा तारखेला तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे, म्हणजे तीन दिवस आधी करायची. आता यासाठी तुम्हाला जेवढे तुमच्या मुलाचे पेपर असतील, म्हणजे पेपर म्हणजे विषय, आता तुमच्या मुलाला पाच विषय आहेत तर तुम्हाला पाच दुर्वा घ्यायच्या आहेत. जर तुमच्या मुलाचे आठ विषय असतील तर तुम्हाला आठ दुर्वा घ्यायच्या आहेत. जेवढे विषयांचे पेपर असतील तेवढ्या दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि दुर्वा घेत असताना आपल्याला दुर्वांचा बंच मिळतो गावात, पण तो तसा तसा घ्यायचा नाही. बऱ्याच जणांना काय सवय असते, दुर्वा आणतात आणि तसा तसा अर्पण करतात, म्हणजे एकवीस दुर्वा ते सांगतात आणि तसंच आपण अर्पण करतो, परंतु त्या दुर्वा काढायला हव्या, काढायच्या आणि त्यातनं तीन तीन बघायला पाहिजे, म्हणजे तीन असे त्याला पानं पाहिजे, मध्ये कुठे तुटलेली फुटलेली नसावी. कारण त्यात काय असतं, बंचमध्ये बऱ्याच वेळा बघा तुम्ही उघडून बघा, त्यात आहे ना काही दुर्वा आहे ना दोनच त्याला पानं असतात, तीन नसतात. तर तीन पानं असावी जी खराब असतील आणि ज्यांना दोन किंवा एकच पान असेल ती काढून घ्यायची आहे, तर त्याला तीनच पानं असावी. अशा तुम्हाला त्यातल्या जेवढे तुमच्या मुलांचे पेपर असतील तेवढ्या दुर्वा घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तुम्हाला त्या दुर्वा उजव्या हातात घ्यायच्या आहेत. तर परीक्षेत त्याला किती विषय आहेत तेवढ्या दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत, तीन तीनच्या घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातात त्या घ्यायच्या. आणि उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला एकवीस वेळा ganpati atharvshirsh याचं पठण करायचं आहे. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात एक्केचाळीस पेज नंबरवर ganpati atharvshirsh आहे. आता हे पठण करताना कशा पद्धतीने करायचं, तर हे पठण करत असताना मूल मंत्रपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे बघा इथे मूल मंत्र, ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलम धर्तासी, इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रमथपते नमस्ते अस्तु lambodar आय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. इथपर्यंत तुम्हाला पठण करायचं, म्हणजे इथपर्यंत हे ganpati atharvshirsh आहे आणि इथून पुढे ही फलश्रुती आहे. तर फलश्रुती तुम्हाला फक्त एकदा पठण करायचे, म्हणजे वीस वेळा ganpati atharvshirsh याचं पठण करायचं आणि एकवीसव्या वेळा आधीपासून फलश्रुती सुद्धा तुम्हाला पठण करायची, म्हणजे पूर्ण पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर, तुमचं हे पठण झाल्यानंतर तुम्हाला एका डिशमध्ये त्या दुर्वा ठेवायच्या आहेत. दुर्वा डिशमध्ये ठेवत असताना दुर्वांचं जे डेट आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांकडे करायचं आहे आणि त्याची पंचोपचार हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला विधिवत त्यांची पूजा करायची आहे दुर्वांची. आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे तुमच्या मुलासाठी, तुमच्या मुलाला चांगलं यश मिळावं. आता तुमचा मुलगा पेपर देणार आहे तर त्याला पेपर चांगले जावे, त्याला चांगल्या गुणांनी, तो चांगल्या गुणांनी पास व्हावा, त्याला यश मिळावं, त्या त्याला चांगली बुद्धी मिळावी, त्याचा अभ्यास लक्षात राहावा, अभ्यासात मन लागावं, अशा गोष्टी तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या. तुमच्या मुलांमध्ये काय कमतरता आहे किंवा तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही गणपती बाप्पांना सांगू शकता. आणि हे सगळं सांगून झाल्यानंतर, हे झाल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. बघा ते मुलांचं प्रोजेक्ट असतो तर त्याचा बघा तो लाल रंगाचा असा कागद येतो, तर तो कागद थोडा कापून घ्यायचा आणि तो कापल्यानंतर त्यात तुम्हाला त्या दुर्वा ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पुडी तयार करायची. त्या कागदात त्या दुर्वा बांधायच्या आहे. त्या दुर्वा त्या कागदात बांधल्यानंतर ती पुडी तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि एक वेळा तुम्हाला ganpati atharvshirsh म्हणायचं आहे. पुन्हा एक वेळा म्हणत असताना पूर्ण म्हणजे पहिल्यापासून तर फलश्रुतीपर्यंत तुम्हाला पूर्ण म्हणायचं आहे, कारण आपण एक वेळा म्हणतोय तर फलश्रुती आपल्याला एक वेळा म्हणावीच लागणार आहे. आणि हे म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ती पुडी तुमच्या मुलांजवळ द्यायची आहे. परीक्षेला तुमचं मूल जाणार आहे तर तुमच्या मुलाला ती पुडी तुम्हाला द्यायची आहे. हे फक्त तुम्हाला एकच दिवस करायचं आहे, रोज रोज करायची गरज नाही. परीक्षेच्या म्हणजे ज्या दिवशी पेपर आहे त्याच्या तीन दिवस आधी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ती पुडी तुम्हाला तुमच्या मुलाजवळ द्यायची आहे. ती पुडी तुमच्या मुलाला तुम्ही खिशात ठेवायला सांगा, कंपासमध्ये ठेवायला सांगा, तुम्ही कुठेही ठेवायला सांगू शकता. आणि आता राहिला प्रश्न की म्हणजे माझं मूल शाळेत गेलं, तिथे चेकिंग झाली, आता दहावी बारावीचे बोर्डाचे पेपर असतात, तर काही हरकत नाही, चेकिंग झाली ना तर काय करायचं, तरी सुद्धा आपण काही नाही सांगायचं, आपण सांगू शकतो. आता दुर्वा दिसल्या म्हणजे कोण काय करणार आहे मला सांगा, काही म्हणजे त्यात आपण कॉपी वगैरे केली का, काहीच नाही. देवाचे म्हणजे एक आशीर्वाद म्हणून आपण सांगू शकतो की एक देवाचा गणपती बाप्पांचा एक आशीर्वाद म्हणून मी या दुर्वा सोबत आणल्या आहे, म्हणजे माझ्यासोबत गणपती बाप्पा राहणार आहे असं सांगू शकता. आणि लहान मुलं असतील म्हणजे दहावी बारावीचे नाही, त्यांना तर काही ऑब्जेक्शन येणारच नाही, तर तेही दुर्वा कंपासमध्ये बॅगमध्ये कुठेही ठेवू शकतात. आता राहता राहिला प्रश्न, जर मुलगी असेल म्हणजे मुलगी कॉलेजला असेल किंवा शाळेत असेल तर तिचे पिरियड्स वगैरे काही आले तर त्यावेळेला तिला त्या दुर्वा ठेवता येणार नाही, परंतु ठेवू शकते, फक्त दुर्वांना हात लावता येणार नाही. म्हणजे चोर कप्पा असतो बघा बॅग, किंवा ज्या ठिकाणी ती हात लावू शकत नाही त्या ठिकाणी चोर कप्पा तर अगदी बेस्ट आहे. चोर कप्प्यात म्हणजे एक झिपलॉकचं पाऊच घेतला आणि त्या पाऊचमध्ये टाकून दिलं तर तिला काही हात लावायची गरज नाही त्याला. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. मुलांना करणं शक्य असेल मुलांना सांगा किंवा तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल, परंतु इतकी प्रभावशाली सेवा आहे. म्हणजे तुमची मुलं जेव्हा मी तुम्हाला सांगते परीक्षेच्या हॉलमध्ये जाणार आहेत त्यांना उत्तरं म्हणजे जे त्यांनी आणि अभ्यास हं म्हणजे अभ्यास केला असेल मुलांनी तरच हे होणार आहे, नाहीतर मग असं होईल की म्हणजे भावनाताईंनी सांगितलं आणि तसं तर काही झालं नाही, म्हणजे चांगले गुण मिळाले नाही. जर मुलाने अभ्यासच नाही केला तर मग कसं होईल बरं सांगा तुम्ही मला. तर अभ्यास करून तो गेलाय, परंतु काय होतं मुलांना परीक्षेच्या वेळेला बसलं ना काही मुलं हायपर होतात की म्हणजे उत्तर आठवत नाही त्यांना, बऱ्याच वेळा म्हणजे त्यांना कळत नाही असं होतं. तर ह्या गोष्टी होऊ नये, म्हणजे त्यांना जे त्यांनी लर्न केलेलं आहे ते त्यांना आठवावं म्हणून यासाठी आपल्याला ही सेवा करायची. म्हणजे गणपती बाप्पांचा त्यांच्याजवळ आशीर्वाद असतो म्हणून ही सेवा आपण करत असतो. तर ही सेवा प्रत्येकाने करा, कारण माझा मी पर्सनल अनुभव तुम्हाला सांगते, मी प्रत्येक वेळा म्हणजे माझ्या मुलींना हे करून देत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि आता आता exam झाली तुमच्या मुलांची आणि त्यानंतर परत तीन महिन्यांनी म्हणजे तीन तीन महिन्यांनी मुलांची exam होत असते, तर परत तुम्हाला वाटते की म्हणजे परत मी करावं, यश येतंय परंतु मला अजून मुलांचं यश पाहिजे, तर त्यावेळेला काय करायचं, तुम्ही त्या दुर्वा चेक करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं की त्या दुर्वा खराब झालेल्या आहेत तर तुम्ही पुन्हा नवीन दुर्वा घ्यायच्या आहेत. परत म्हणजे जेव्हा त्याचे पेपर होतील तर किती पेपर आहेत तेवढ्या दुर्वा घ्यायच्या आणि जशा पद्धतीने मी तुम्हाला सेवा सांगितली त्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आणि ती पुडी त्या मुलाजवळ तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही करून बघा, इतकी प्रभावशाली सेवा आणि खूप म्हणजे खूप जबरदस्त रिझल्ट आहे. त्या मुलांमध्ये खूप फरक पडतो. गुणांचा असा आहे की म्हणजे आता काही मुलं म्हणजे खूप अभ्यास करत असतील तर त्यांना जास्त गुण मिळतील, काही मुलं कमी अभ्यास करत असतील त्यांना कमी गुण मिळतील, परंतु याचा रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणारच आहे. जे त्यांना म्हणजे गुण मिळत आहे तर त्याच्यावरती त्यांना गुण मिळणार, त्यापेक्षाही जास्त मिळणार आहे. तर ही सेवा प्रत्येकाने नक्की करा. आणि जर मुलांच्या exam च्या वेळा म्हणजे exam च्या तीन दिवस आधी तुमचे पिरियड्स आहे तर तुम्ही याला काहीच करू शकत नाही, परंतु तुमच्या घरात तुमचे मिस्टर असतील, तुमची सासू असेल, कोणीतरी करण्यासारखं असेल त्यांना सांगा, किंवा मुलं मोठे असेल त्यांना सांगा. एवढंच आहे, पिरियड्स सूतक विटाळ यामध्ये तुम्ही ही सेवा करू शकत नाही. आणि आता ती दुर्वा तुम्हाला वाटलं की म्हणजे आता ती दुर्वा खराब झाली, मला पुढच्या परीक्षेच्या वेळेला परत करायचं आहे, तर त्यावेळेला ती पुडी सहित म्हणजे ती दुर्वा त्यातच राहू द्यायची आणि ती पुडी तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायची आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्की करा आणि विश्वासाने करा, श्रद्धेने करा, म्हणजे तुमच्या मुलाला प्रगती म्हणजे तुमच्या मुलाची प्रगती होणार म्हणजे होणारच आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.